संविधानानं प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलंय. मनोज जरांगे यांनी रॅली काढावी पण त्यामुळे सर्वसामान्य जनतेला त्रास होऊ नये अशी अपेक्षा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी व्यक्त केली आहे. उद्या जालना शहरात मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत मराठा समाजाची महाएल्गार शांतता रॅली काढण्यात येणार आहे. त्यानुसार बोलताना ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत.
अहो, मला काय सांगणार उद्या मनोज जरांगे यांची जालन्यात शांतता रॅली निघणार आहे, काय वाटतं, काय बोलणार आहात तुम्ही?
ठीक आहे, त्यांना रॅली काढायची, प्रशासनाने त्यांना परमिशन दिली असेल, परवानगी दिली असेल तर नक्कीच त्यांनी रॅली काढावी, कारण की तो प्रत्येकाचा व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येकाला या संविधानाने स्वातंत्र्य दिलं आहे. परंतु यामधून कुठंतरी सामान्य जनतेला आणि विद्यार्थ्यांना वेठीस धरण्याचं काम झालं नाही पाहिजे आणि लोकशाही मार्गाने ही रॅली झाली पाहिजे. रॅलीचं जसं नाव आहे शांतता रॅली, शांततेत ही रॅली निघली पाहिजे. कुठंतरी शांतता रॅली म्हणायचं आणि एक मोठा ओबीसी समूह असणाऱ्या प्रमुख नेत्यावर खालच्या पातळीची भाषा वापरून कुठंतरी या जाती द्वेष निर्माण करायचा हे जरांगेंचं सुरू हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
जरांगेंनी सरकारला 13 जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे, ते संपायला अवघे 2 दिवस आहेत. काय वाटतं, सरकार त्यांची मागणी मान्य करेल?
जरांगे काही हुकुमशहा नाहीत किंवा जरांगे काही येथील राजा नाहीत. सध्या देश डॉक्टर बाबासाहेबांच्या लोकशाही आणि संविधानावर चालतोय, त्यामुळं राज्य सरकारने कुठेतरी जरांगेच्या अल्टिमेटमकडे लक्ष दिलं नाही पाहिजे. कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर राज्य सरकारने प्रत्येकाच्या मुसक्या आवळण्याचं काम केलं पाहिजे, कारण राज्य सरकारने जरांगेंना डोक्यावर घेण्याचं काम केलं, लाड करण्याचं काम केलं, म्हणून जरांगे वेळोवेळी राज्य सरकारला अल्टिमेटम देण्याचं काम करतात आणि त्यामुळंच ही राज्य सरकारची दशा होत चाललेली आहे.
जर सरकारने त्यांची मागणी मान्य केली तर ओबीसीची पुढची दिशा काय असेल?
जर सरकारने त्यांची चुकीची मागणी आहे, त्यांची मागणी पूर्ण मुळातच चुकीची आहे, त्यांना EWS मधून आरक्षण मिळालंय आणि मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळत असताना त्यांनी कुठेतरी ओबीसीतून आरक्षण म्हणजे त्यांना कुठेतरी ओबीसींचे प्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व करायला लागले आणि हे थांबवण्यासाठी यांनी मोठं षडयंत्र करण्याचा जरांगे आणि जरांगेंचे जे मार्गदर्शक आहेत यांचा आहे आणि त्यांची मागणी असंवैधानिक आहे. त्या असंवैधानिक मागणीला जर सरकारने दुजोरा देऊन त्यांची मागणी पूर्ण करण्याचं काम केलं तर नक्कीच आम्हाला येणाऱ्या काळात पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत. आम्ही आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं आहे, कारण आम्हाला राज्य सरकारने सांगितलेलं आहे की तुमच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या ज्या 6 मागण्या आहेत त्यापैकी 2 मागण्याला आम्हाला सरकारने सकारात्मकता दाखवली. एक तर सगळ्या सोयऱ्यांचा GR काढताच येणार नाही आणि दुसरी जे देश राज्यामध्ये 54 लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत प्रमाणपत्र वाटप करण्यात आले, यामध्ये राज्य सरकारने सांगितले की आम्ही श्वेतपत्रिका काढू, ज्यांनी हाताने खाडाखोड करून प्रमाणपत्र घेतलेत देणारे आणि घेणाऱ्यावर दोघांवरही कारवाई करू आणि ते प्रमाणपत्र रद्द करू असं आम्हाला सांगितलेलं आहे. अन्यथा सरकारने याच्यामध्ये आमच्यासोबत दगाफटका केला तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसू शकतो.
मनोज जरांगे वारंवार छगन भुजबळ यांच्यावर आरोप करतात, ते खालच्या पातळीस टीका करताय, काय सांगणार याबद्दल?
जरांगे यांना छगन भुजबळांची उंची माहीत नाही. कुठंतरी आपण एक मोठ्या समाजामध्ये जन्म घेतला असं जरांगेंना वाटतं आणि कुठंतरी त्यांना हे कळत नाही की देश हा संविधानावर चालतो आणि यामध्ये कोणी श्रेष्ठ उच्च नीच असा काही नसतं. कुठंतरी छगनरावजी भुजबळ साहेब हे गेल्या अनेक वर्षापासून या राज्यामध्ये देशामध्ये प्रतिनिधित्व करतात. गेली 55 वर्षे ज्यांनी पूर्ण राजकारणामध्ये आणि या राज्य सरकारमध्ये असल अनेक पदावर पदं भूषवण्याचं काम केलं, अशा 76 वर्षाच्या माणसाला जरांगे एकदम खालच्या पातळीचं कुठंतरी काल परवा काहीतरी रेड्या वगैरे असे बोलले. जर आमचे कार्यकर्ते जर जरांगेला निव्वळ खालच्या पातळीचं बोलले तर यांना किती आग लागल. यांनी कुठंतरी जाती तेढ निर्माण करण्याच्या भाषा बोलले नाही पाहिजे आणि जरांगेला नक्कीच कुठंतरी अक्कल नसल्यासारखं जरांगेने बोलू नये, मी असं वारंवार सांगतोय.